चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भारतीय दलित कोब्रातर्फे महाराष्ट्र सरकार अपयशी ठरल्याबद्दल जाहीर प्रचंड निदर्शने व आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठवाडा अध्यक्ष अशोक बोर्डे, सागर बोर्डे व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो. आणि या सरकारचं करायचं काय? आणि या सरकारचं करायचं काय? आणि या सरकारचं करायचं काय? एक दो, एक दो, एक दो, एक दो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा.
भाई जवान तुम आगे बढ़ो, अशोक दादा बोलले तुम आगे बढ़ो. अरे भारतीय दलित कोब्राचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे एक दो, एक दो, एक दो, एक दो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो.
अरे या सरकारचं करायचं काय? आणि या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? एक दो, एक दो.
एक दो, एक दो.
ये सरकार को फेंक दो.
भारतीय दलित कोब्राचा.
विजय
भारतीय दलित कोब्रा. क्या बोलेंगे?
हल्ला बोल.
बोल दलिता.
हल्ला बोल.
बोल दलिता.
हल्ला बोल.
बोल दलिता.
हल्ला बोल.
अरे बोल मेरे भाई.
हल्ला बोल.
बोल मेरे बहना.
हल्ला बोल.
बोल मेरे बहना.
हल्ला बोल.
चाकू लेके.
हल्ला बोल.
झाड़ू लेके.
हल्ला बोल.
डंडा लेके.
हल्ला बोल.
बोल मेरे भाई.
हल्ला बोल.
बोल मेरी बहना.
हल्ला बोल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय.
छत्रपती शिवाजी महाराज का.
विजय.
एक दो, एक दो.
ये सरकार को फेंक दो.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुर्दाबाद.
अरे चाकू लेके.
महाराष्ट्र सरकार हे अपयशी ठरल्यामुळे त्यांचा जाहीर निषेध करतो भारतीय दलित कोबरा संघटनेच्या वतीने. आणि हे जे आपले जो RSSचा माणूस आहे, त्याच्या ना RSSचा माणसामुळे हे काय भाजप आहे ना याच्या पाठीशी घालत आहे आणि याला फरार करायला आहे आणि याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा अशी भारतीय दलित कोबरा संघटनेची मागणी आहे. आपलं नाव? आनंद बोर्डे.
छत्रपती महाराजांचा पुतळा हा पाडला किंवा पाडला गेला किंवा पडला तर हे महायुती सरकार, भ्रष्ट सरकार यांनी एक दैवतांचा अपमान केल्यासारखं झालेलं आहे. त्यांनी या सरकारने स्वतःची नाही तर मनाची नाही तर धनाची तरी लाज राखून स्वतःच या सरकारमधून बाहेर पडावे. आणि या गेल्या 7 वर्षात जे काही महिलांवर अन्याय अत्याचार हे वाढत आहेत, आताच बदलापूरचं एक नवीनच उदाहरण आहे. त्या मारेकऱ्यांना अद्यापही अटक नाही आणि ते मोकाट फिरत आहे, तर त्यांना तात्काळ अटक करावी, त्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा ही द्यावी. आणि राज्यपालांनी जे काही कोणाला ठेकेदार आहेत आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे व त्यांना निलंबित करावे, अशी भारतीय दलित कोब्रा संघटनेची मागणी आहे.
संघटनेच्या वतीनं आज निदर्शने करण्यात आली आहे इथं. आज नुकतंच काही दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी चिमुकलीवर एक अत्याचार झालेला आहे आणि या चिमुकलीवर झालाच झाला, या 2-3 वर्षात मागील महिलांवर इतके अत्याचार वाढलेले आहेत. अशा या सरकारच्या याच्यात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे आणि आता लवकरात लवकर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न जर यांनी नाही बघितला किंवा महिलांना सुरक्षा नाही दिली तर आम्ही धडक मोर्चा आता मंत्रालयावर काढणार आहे. भारतीय दलित कोब्राकडून आक्रोश मोर्चा राहील, अशी आमची भूमिका आहे.
आणि सरकारला विनंती करतोय आम्ही, राज्यपाल साहेबांना, की ह्या अशा सरकारचा एक तर राजीनामा घ्या, नाही तर बरखास्त करा यांना. कारण यांच्यापासून महिला सुरक्षित नाहीये. महिलांना कुठं जाण्याचं म्हणजे घराच्या बाहेर महिला सुरक्षित नाहीये, तर यांनी विचार करावा याचा. कशाला पाहिजे असलं सरकार? नसलं तरी चालेल, काय दुसरा सरकार. राज्यपाल साहेबांना परत आम्ही एकदा विनंती करते की यांना बरखास्त करावं. माझं नाव सुनीता चव्हाण.
आता ही दुर्घटनेची जबाबदारी नौदल दलावर टाकत आहे. त्यामुळे महाराष्ट्र मध्ये नवीन वाट पेटाची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही भारतीय दलित कोब्राच्या वतीने जे तीव्र आंदोलन मोर्चा काढण्यात आलेला आहे.
ठीक.